सकाळचे 8:15 वाजलेत. गणपती बाप्पा मोरया, गजानन महाराज की जय. चला राईडला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो आहोत कळंबोलीला, आपल्या मीटअप पॉईंटवरती. कळंबोली मॅकडोनल्डच्या इथे आपल्याला आपला एक मित्र भेटणार आहे आणि त्याला पहिलं भेटतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की आजची आपली राईड जी आहे ते कुठे जाणार आहे ते आपण. हा बघा, इथे उभा आहे KTM 390 adventure. Bike बघून तुम्हाला कदाचित ओळखता आलं नसेल, बट पहिला आपण त्याला जाऊन भेटूया. सरजे, good morning.
Morning.
So Jagan त्याच्या ॲडव्हेंचर 390 सोबत, हिमालयन होती तेव्हा आपण याच्यासोबत राईड केलेली आणि ही गाडी घेतल्यापासून फर्स्ट राईड है ना मेरे साथ, ये गाड़ी के साथ
क्या बात कर रहे हैं? गाड़ी के साथ अपन राइड नहीं किया?
नहीं किया है.
क्या बात कर रहे हैं?
स्पीति के बाद राइड में साथ में गए ही नहीं है.
1.5 साल से साथ में नहीं गया?
नहीं, तो अभी शॉर्ट राईड बंद ही कर दिया ना, तो इसकी वजह से.
हाँ.
तर आजसुद्धा आपली शॉर्ट राईड नाही आहे, लॉंग राईड आहे. सो मी जरा आम्ही भेटून घेतो रस्त्यावरती, आपण पुढे जाऊया. आपण वरती नाही जाणार आहे कारण की एक्सप्रेस हायवे आपल्या खालून जायचं आहे. एक सांगतो की बॉम्बे गोवा हायवेला जातो आहे पहिलं, मुंबई गोवा हायवेला आपण पहिले मुंबई गोवा हायवेला जातो आहे आणि तिकडनं आपण पुढची जर्नी करणार आहे. सो मी तुम्हाला रस्त्यावर म्हणजे चालवायला लागलो की तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, पुढे आहे जगन, त्याच्या पाठोपाठ मी. जगनने मॅप लावलेला आहे. सगळ्यात पहिलं आपण जातो आहे समराजगडला. समराजगड आता कुठे आला हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर खरं सांगायचं तर आपण निघालो आहोत कोस्टल राईडला. आपला मुंबई टू मालवण हा जो कोस्टल रूट आहे तो आम्ही करणार आहोत. सगळ्यात पहिलं समराजगडला जाणार, तिथून मग एक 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 करत आम्ही मालवणपर्यंत पोहोचणार. टोटल 5 दिवसाची जर्नी आहे, त्यामध्ये 4 दिवस आम्ही कोस्टल रूट करणार आहे. पण कोस्टल रूट ह्या वेळेला थोडा वेगळ्या प्रकारे होणार आहे. या वेळेला आम्ही हिस्टॉरिकल प्लेसेस म्हणजे जास्त करून फोर्ट्सला व्हिजिट करणार आहे. मंदिरं वगैरे मी लास्ट टाईम केली, त्यामुळे ह्या वेळेला मंदिर किंवा तत्सम कोणतेही प्लेसेस नाही. बीचेस पण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कमीच करू. मेन असणार आहेत ते फोर्ट्स, मॅक्झिमम फोर्ट्स आम्ही कव्हर करणार आहोत आणि जे प्लेसेस आमचे बघायचे राहिले आहेत तर ते करणार. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 10 ते 15 प्लेसेस आमचे बघायचा प्लॅन आहे 4 दिवसामध्ये.
तर मित्रांनो, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपल्या ऑफिशियल राईडला स्टार्ट झाली आहे. हा आहे कळंबोली नाका. इकडनं आम्ही राईड घेणार JNPT मार्गे आपल्या मुंबई गोवा हायवेने सुरुवात होणार आणि त्यानंतर अलिबागसाठी, म्हणजे अलिबागच्या पुढे आला सम्राजगड, तर त्याच्यासाठी एक राईट टर्न घेऊन बॉम्बे गोवा हायवे सोडणार आणि जाणार आपण कोस्टल रूटला. चला तर मग कुठून आम्ही टर्न घेणार वगैरे ते सगळं मी वन बाय वन तुम्हाला दाखवेनच आणि मध्ये मध्ये भेटत राहीन. आता पहिला हा JNPT cross करतो. Bye bye. तर मित्रांनो, थोडा लेट तुम्हाला भेटतोय. तर आपण आता बॉम्बे गोवा हायवेवरून राईटचा एक टर्न घेतला. टर्न कुठून घ्यायचा ते मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, माझा कॉल चालू होता त्याच्यामुळे. तर तुम्हाला पाली फाटा आहे आपला, पाली फाटा क्रॉस केला की लगेचच तुम्हाला राईटला एक टर्न जातो. तो टर्न तुम्हाला सम्राजगडकडे घेऊन जाईल. तर आता तो टर्न घेतल्यानंतर आता हा एक छोटासा घाट लागला आहे, म्हणजे खूप सुंदर आहे. म्हणजे असं उन्हाळ्यात गाडी चालवतो असं अजून तरी जाणवत नाही आहे. क्लायमेट थंड नाही आहे, बट गरम पण नाही आहे तेवढं की बाबा आपल्याला उन्हाचा त्रास व्हावा. त्याच्यामुळे आरामात तुम्ही आत्ता जरी राईडला निघालात एप्रिल मेमध्ये तरी या क्लायमेटमधनं गाडी चालवू शकता. आता या एरियाचं नाव नागोठणे, नागोठणेवरनं आपण टर्न घेतलेला. नागोठणे पोलीस स्टेशनची हद्द संपली, आता हा नवीन एरिया सुरू झाला. तर बघूया आता पुढे कुठे टर्न असेल तेव्हा मी तुम्हाला भेटतो. आता घाट रस्त्याचे तुम्ही मजा घ्या. थोडासा घाट रस्ता तुम्हाला दाखवतो, बघा किती सुंदर आहे रस्ता आणि चौबाजूनी जंगल, मध्येच एखादं दुसरं घर तुम्हाला खाली दिसेल. जास्त घरं पण नाही आहेत आजूबाजूला. सो खूप सुंदर असा रस्ता आहे. माकड बघा, म्हणजे प्रॉपर आता गावात आपण पोचलेलो आहे. इथपासून पुढे आता आपल्याला 4 दिवस गावच्या रस्त्यांवरनंच फिरायचं आहे. त्याच्यामुळे सुंदर सुंदर नजारे कोस्टल कोकणचे, सुंदर सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर असे हिस्टॉरिकल प्लेसेस, तर या सर्व गोष्टी तुम्हाला आता ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल माझ्या चॅनलला तर नक्कीच आत्ताच या क्षणी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे कसं होईल पुढचे जे व्हिडिओ होतील ते सुद्धा तुम्हाला पटकन बघायला मिळतील. एक क्विक अपडेट मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहेत रोह्यामध्ये, रोहा सिटीमध्ये. ऐका, खूप जास्त स्पीड ब्रेकर आहे तिथे. स्वामी समर्थांचा मठ आहे वाटतं इकडे.
आणि थोडं ट्रॅफिक पण लागलं आहे इथलं सिटीमधलं. मी आज मॅप नाही कनेक्ट केला आहे, मॅप जो आहे तो जगननेच लावला आहे त्याच्या गाडीवरती. तर मित्रांनो, रोहा क्रॉस केल्यानंतर हा एक घाट लागला आहे. टिपिकल आपला कोकणातला जो घाट रस्ता, सिंगल लेन हायवे, तशा काइंडचा रोड आहे. वळणा वळणाचा रस्ता आहे, अतिशय सुंदर असा. आणि ना थोडं ढगाळ वातावरण आहे मध्ये मध्ये, त्याच्यामुळे आणि झाड आहेत आजूबाजूला ना, त्यामुळे खूप प्लेझंट आहे क्लायमेट, खूप म्हणजे खूप जास्त प्लेझंट. छान वाटतंय गाडी चालवायला एकदम. आणि रस्त्यावर गाड्या अशा अधूनमधून एखाद दुसरी गाडी भेटते, नाही तर गाड्या पण नाही जास्त. म्हणजे आपली मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातनं आपण बाहेर आलोय कम्प्लिटली. बघा ना झाडं, समोरचा डोंगर बघा. आता उन्हामुळे जवळपास झाडं आता सुकायचा टाइम झाला. आता हे जेव्हा पावसाळ्यात तुम्ही याल तेव्हा पावसात या ठिकाणी तुम्हाला असं पूर्ण हिरवगार दिसेल. पण तेच आता बघा सगळं म्हणजे असं सोनेरी सोनेरी दिसतंय, पूर्ण सुकलेले गवत, झाडं पण बऱ्यापैकी सुकली आहेत. जी बारमाही झाडं आहेत तेवढ्यावरतीच तुम्हाला ती हिरवी पानं दिसतील. आता अजून अर्ध्या पाऊण तासात पोहोचू आपण. जवळपास 11:45 वाजत आलेत. अर्ध्या पाऊण तासात आपल्या फर्स्ट डेस्टिनेशनवर म्हणजे सम्राजगडजवळ आपण पोहोचू. चलो, रेकॉर्डिंग स्टार्टेड. तर मित्रांनो, अतिशय सुंदर व्ह्यू होता, पण आपल्या गोप्रोने धोका दिला, त्यामुळे मी आता गोप्रो चेंज केला आहे. हिरो 6ला टाटा बाय बाय केलं आणि आला आहे आपला गोप्रो 11 पुन्हा एकदा पिक्चरमध्ये. आणि या समोर रस्ता बघा, सरळ सोट हायवे आहे आणि त्यानंतर अशी सरळ उभी दोन, म्हणजे हे बघून मला तो मांझी पिक्चर आठवला सॉरी. म्हणजे ही जी दरड आहे ना ती बघून असं मांझी पिक्चर आठवलं मला. त्याच्यामध्ये तो मांझी डोंगर जो खणून खणून रस्ता बनवतो ना, तशा टाईपमध्ये बनवले आहे. क्या बोलताय जगन?
नहीं, यहाँ पे नहीं देखता कि फर्स्ट टाइम देखा तो मुझे भी सेम वैसे ही।
मतलब वही फील आ रहा है ना, उसने कैसे बनाया फिर गवर्नमेंट में उधर रास्ता बना दिया, वैसा रास्ता बनाया है दिख रहा है. हे बघा ना, दोन्ही साईडला डोंगर असा मधूनच फोडलाय. आणि कम्प्लीट हा जो रोड आहे ना तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. पुढे जाता अजून 1-1.5 किलोमीटरवरती आगरदांडा पोर्ट आहे, तर त्याच्यासाठी मे बी केला असेल, कारण की मागे एक टोल नाका सुद्धा गेला जो ऑपरेशनल नाही आहे अजून, पण कदाचित थोड्या दिवसांनी हा रस्त्याचं काम पूर्ण झालं किंवा फुल फ्लेजमध्ये जेव्हा कामाला येईल. ओ my God, left साईडला बघा माडाची झाडं, त्याच्या बाजूला खाडी, वाव, खूप म्हणजे खूप सुंदर वातावरण आहे. पैसा वसूल. म्हणजे तुम्ही कोकणातले असाल किंवा नसेल, मी तुम्हाला ना एकदा तरी कोस्टल कोकण रूट करण्याची सजेशन देईन. आयुष्यात एकदा तरी या रूटला या, या रूटने प्रवास करा आणि निसर्गाचं हे सौंदर्य ना तो डोळ्यात भरून घ्या. म्हणजे तुम्हाला गोव्याला जायचं असेल तर 3 किंवा 4 दिवस लागतील हळूहळू जाण्यासाठी. तुम्ही प्लेसेस एक्सप्लोअर नका करू, पण हे सर्व नक्की बघा. हा बघा, हा समुद्र इथून चालू, त्या तिकडे खाडी कनेक्ट झाली आहे. हा इथे समुद्र किनारा बघा, आणि तिकडे आपल्याला दिसतोय तो फोर्ट एक. उधर कोणसा वो मुरुड जंजिरा आहे अच्छा,
हाँ, मुरुड जंजिरा.
तर तिकडे तुम्हाला आता झाडांच्या मधनं दिसतोय, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण मुरुड जंजिरा फोर्ट इथून दिसतोय, कारण की आपण आता मुरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहे, मुरुड तालुक्यामध्येच आहोत. सो चला जाऊ पुढे, आता बघू. मुरुडचा किल्ला आहे तो मी आपल्या चॅनलवरती अजून एकदाही दाखवला नाही, तर नंतर कधीतरी मी व्हिजिट करेन तेव्हा, कारण की मी स्वतः तिथे 2-3दा जाऊन आलो आहे. म्हणजे अलिबागचे ऑलमोस्ट सर्व फोर्ट आमचे फिरून झाले आहेत, बट तुम्ही त्यावेळेला म्हणजे व्लॉगिंग वगैरे करत नव्हतो, त्यामुळे मी त्या फोर्टचं म्हणजे काय असं हे नाही घेतलं आहे फुटेज वगैरे, पण दाखवेन कधीतरी पुन्हा एकदा आपण इथे राईड करत येऊ अलिबागला. बाकी अलिबागचे 3-4 फोर्ट आहेत, त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत. आय बटनवरती क्लिक करा, तुम्हाला सर्व फोर्टची लिंक भेटून जाईल. खोकरी काहीतरी नाव लिहिलं आहे, ये क्या है,
खोखरी टॉम्स.
क्या है ये?
टॉम्स बोलेगा तो मतलब वो ग्रेव, मतलब उनके कोई राजा इन लोग का कुछ वो बरी करके रखता है ना ग्रेवयार्ड वो.
हाँ हाँ, अच्छा खोकरी,
हाँ, KHOKHOR ऐसा कुछ खोखरी. हाँ
खोकरी, ओके. हाँ उधर बोर्ड खोकरी कुछ लिखा था, लेकिन वो साइड में था ना, तो प्रॉपरली दिखा नहीं.
हाँ, खोखरी टॉम्स.
ओके,
यहाँ से किधर जाने का?
सरळ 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 सरळ,
सरल सरल इधर तो लेफ्ट राइट दो है.
तो इधर से सरल चलना, तू सरल चलते जा, देखते बाद में टर्न मार लेंगे, नहीं रहा तो.
टर्न करके दिखा रहा है वापस.
किधर टर्न, घर के अंदर?
टर्न यू टर्न, आगे से यू टर्न लेके वापस इधर ही दिखा रहा हूँ. ऊपर है, पीछे है, यू टर्न ले लेते हैं क्या? पर वो जगह तक अपन गया था ना, वो समंदर का ये जैसा
हाँ मालूम है, वहीं पे किसी को पूछना तो पड़ेगा, अंकल को पूछ जरा, इनको शायद से पोस्ट पता रह सकता है सम्राजगढ़ किधर है, एक बार पूछ के दे देखते हैं.
नहीं पता रहेगा. काका, इकडे सम्राजगडवर जायचं कसं आहे रस्ता सम्राजगड? हा, ते सम्राजगड ते वरती एक हे आहे, तिथे पुढे लास्ट मध्ये गाडी लावून चालत जायचं.
ते सम्राजगड आहे ना,
हा,
राजगड.
हां टेकडीवर आहे ना एक छोटीशी तटबंदी.
हा, ती वरती आहे.
हां वरती कुठून जायचं तिकडे?
ओके.
तिकडनं ते रोड आहे, पण तो खराब आहे.
हां
तिकडनं शंकराचं मंदिर आहे ना,
इथं असंच जायचं ना?
शंकराचं मंदिर, हां शंकराच्या मंदिरच्या इथनं चालत जायचं ना? कुठं इकडनं सरळ जायचं का?
तिकडनं जात आलेत ना, तिकडनं खालून जाणे, तिकडनं चढा.
ओके.
म्हणजे खाली मेन रोडने सरळ जायचं होतं का? ओके.
क्या हुआ?
पीछे एक शंकर का मंदिर है ना, वहाँ से जाना है.
हाँ
वो नीचे उतर के वो रोड से सीधा जाके वो मंदिर के उधर से ऊपर जाने के लिए रास्ता है.
हाँ, ओके.
टेकडीवरच आहे शंकराचं मंदिर.
म्हणजे यहाँ से नीचे उतर के बोले शंकर मंदिर है, वहाँ से चल के रास्ता है ऊपर जाने के लिए.
हाँ, नहीं है वहाँ पे. ओके, चलो आज कुछ भी करके कंप्लीट करते हैं उसको.
हाँ मतलब
ये कब से मतलब पिछले 5 साल में अपन लास्ट टाइम जब ये किया था तभी 19 में किया था शायद.
नहीं, लॉकडाउन से पहले किया था.
हाँ, तब से
हाँ, लॉकडाउन के बारे में जनवरी फरवरी 2 महीने हम लोग सिर्फ अलीबाग आ रहे थे कंटिन्यूस.
बराबर. हाँ हाँ हाँ,
तो अलीबाग का सब फोर्ट हम लोग का चल रहा था.
तो तभी से ये बैलेंस में पेंडिंग में.
तर मित्रांनो आम्ही वरती गेलेलो, पण इकडनं वरती न जाता परत खाली जायचं आहे. तिकडे एक शंकर मंदिर आहे, शंकर मंदिराच्या इथनं गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे. सो let's see Shankar मंदिर कुठे आहे. ते बोलले की इकडनं मेन रोडने सरळ जा, मग तिथे पुढेच आहे मंदिर शंकराचं. बघूया.
हाँ, यहाँ से लेफ्ट में अंदर जाता है रास्ता.
हाँ तो वही देखना पड़ेगा.
ये अभी आएगा देख.
ये वाला
हाँ, अभी हाँ, ये यही रास्ता, यही रास्ता है, पर पूछ ले.
काका शंकराचं मंदिर कुठे आहे ते? शंकराचं मंदिर, शंकराचं मंदिर
डायरेक्ट समोर.
या रस्त्याने जाऊ. ठीक है, thank you.
बोला ना, हाँ, यही है.
हाँ सही है रे, तेरे को रास्ता पता है तो जाता क्यों नहीं है तू? ऊपर क्यों नहीं जाता, नीचे घूम के क्यों आता है? ये बकरी को देख क्या हो गया, कलरफुल.
Left left
हाँ वही नहीं देखता हूँ पहले लेफ्ट जाने के लिए रास्ता है, नहीं
है,
तो घूमने के बाद ये इतनी बड़ी गाड़ी घुमाना मतलब मेरे एक तो टर्निंग रेडियस बहुत कम है,
सेम here. <laughs>
तो गोल घुमाने के लिए बहुत तकलीफ होती है, तो 3-4 बार आगे पीछे करना पड़ता है.
सीधा.
वहाँ पे किधर पूछना पड़ेगा, अपन सीधा अभी और सीधा जाएगा ना.
दादा, शंकराचं मंदिर कुठे आहे इथे? शंकराचं मंदिर पाठीमागे
हाँ, क्योंकि अभी अपन सीधा जाएगा ना,
इकडे वरती. क्या बोलते?
या अगर अभी और सीधा जाएगा ना अपन वो वाले रास्ते में पहुंच जाएगा जहाँ पे अपन बाइक लेके जाके समंदर के इधर फोटो निकाल रहा था.
हाँ ओके,
कितना बार आगे पीछे करना पड़ेगा.
thank you. कितना बार मतलब 2 बार तो करना ही पड़ेगा ना.
एक ही इसमें रफ करके टर्न नहीं होता है. किधर भैया है क्या?
अभी क्या पीछे? नहीं नहीं, मंदिर ऊपर है क्या?
वही मंदिर ऊपर है क्या?
शंकराचं मंदिर आणि ते गडावर जायला इकडनंच रस्ता आहे ना? गाडी कुठे लावू काका? किती आतमध्ये जाऊ? कुठे?
यार अंदर पार्किंग करने बोल रहा.
नहीं, इधर साइड में लगा बोल रहे.
हाँ, मारेगा जिसका पार्किंग है. इधर लगा दो क्या?
साइड में दबा के लगा देना,
दुकान तो अभी खुल गया तो नहीं खुलेगा, पर दोपहर को कौन खोलेगा?
वरना खुलेगा तो हम लोग लेने के लिए कुछ आ जाएंगे.
बोलेगा आपके इधर ही आया था लेने के लिए, मुंबई से आए हम लोग, पर दुकान बंद था करके गाड़ी रख के ऐसे आगे गए थे हम लोग. <laughs>
तर इथेच वरती शंकराचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या इथूनच आपल्याला जायचं आहे. तर आता गोप्रो बंद करूया आणि जाऊया वरती.